आपल्या समाजामध्ये काही लोकांचं नशीब इतकं, म्हणजे आता आंडूपांडू शब्द आपण वापरू नाही शकत, पण इतकं विचित्र असतं किंवा इतकं वाईट असतं की त्यांनी काही जरी केलं ना तरी त्याच्यामधून काहीतरी वाईटच गोष्ट समोर येते. आता आजची घटना बघा, या घटनेमुळे एकाचं राजकीय पद गेलं, दुसऱ्याच्या हातून तिसऱ्याचा खून झाला. ज्या व्यक्तीचा या प्रकरणाशी काहीही दुरान्वये संबंध नव्हता त्या निष्पापाचा याच्यामध्ये जीव गेला. याच्यामध्ये 2 लोकं जखमी झाली, हिट अँड रनची केस झाली, त्याच्यानंतर एक अपहरणाचा गुन्हा झाला आणि ज्या मित्रांनी हे करण्यासाठी साथ दिली त्या मित्रांचीसुद्धा वाट लागली होती. ही घटना आहे एक प्रेम अनेकांचा गेम. अर्थात पनवती काय असते किंवा एक म्हणजे काही केलं तरी चुकीचं कसं घडतं हे सगळं. आणि ही जी घटना आहे ना त्या घटनेमध्ये ज्या काही महत्त्वाच्या व्यक्तिरेखा आहेत त्या व्यक्तिरेखांच्या प्रत्येकाच्या बाबतीमध्ये काहीतरी असं विचित्र घडलेलं आहे, चुकीचं घडलेलं आहे. तारीख आहे 25 एप्रिल 2025, वार होता शुक्रवार, ठिकाण आहे छत्रपती संभाजीनगर जिल्हा. आता या जिल्ह्यातील खुलताबाद तालुका आहे, त्या ठिकाणचं बाजार सांगवी इंदापूर हा रस्ता आहे. आता संध्याकाळची वेळ होती आणि खुलताबाद पोलिसांना अशी माहिती मिळाली की काही लोकांनी एका नव्या नवरीचं अपहरण करण्याचा प्रयत्न केलेला आहे. आता हे कळल्यानंतर पोलीस त्या घटनास्थळी पोहोचले तर एक वऱ्हाड जे आहे ते नवीन लग्न झालेल्या सुनेला घेऊन त्यांच्या सासरी चाललेलं होतं. मात्र 5-6 जण पांढऱ्या रंगाच्या चारचाकी गाडीमध्ये आले आणि त्यांनी मग त्या ठिकाणी नवरा नवरीच्या गाडीच्या समोर आडवी गाडी घातली. त्यानंतर मग त्या नवरीला जबरदस्तीनं त्या गाडीच्या बाहेर काढायचा प्रयत्न केला आणि तिला सोबत बरोबर घेऊन जाण्याचा प्रयत्न केला होता. पण वऱ्हाडी मंडळी काही कमी नव्हते. मग सगळ्यांनी मिळून त्या अपहरण करणाऱ्या लोकांना धडा शिकवला आणि त्याच्यामुळे ते अपहरण करणारी मंडळी होती ती मंडळी तिथून पळून गेली, निघून गेली. पण आणि यांनी नवरीला काही सोबत नेलेलं म्हणजे पळून नेण्यासाठी आले होते, पण तिला काही नेलं नाही आणि ते तसेच गेलेले होते. आता ही माहिती पोलिसांना मिळालेली आहे आणि आता मग ते कोण होते, काय होते, कुठल्या दिशेला गेले होते, गाडी कोणती होती, रंग कोणता होता, नंबर कोणता होता वगैरे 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 सगळी डिटेल पोलिसांनी घेतली आणि आता पोलीस त्या अपहरणकर्त्याच्या मागावरती म्हणजे एक पथक जे आहे ते त्या बाजूला गेलेलं आहे. आता इथं प्रश्न होता की हे लोक कोण होते आणि जे दुसऱ्याच्या बायकोला पळवण्यासाठी चारचाकी करून आलेले होते. आता हा नक्की प्रकार काय होता? आता पोलीस जे आहेत ते किडनॅपरच्या दिशेनं जात होते. आता त्याच वेळेस एक घटना समोर आली होती. एक टू व्हीलर तिचा अपघात झालेला आहे आणि ते पोलिसांनी पाहिलं. पोलीस त्या ठिकाणी गेले आणि चौकशी केली. त्यावेळेस त्यांना समजलं की एक चारचाकी तिकडून जोरानं येत होती आणि त्या चारचाकीनं या टू व्हीलरला धडक दिली आणि त्यानंतर हा अपघात झाला आणि ती चारचाकी निघून गेली.
आता जखमी व्यक्तींबद्दल पोलिसांनी माहिती घेतली आणि जवळच्या घाटी रुग्णालयामध्ये जखमी व्यक्ती जे आहेत त्यांना दाखल करण्यात आलं होतं. त्यांचं नाव होतं पंडित केरुबा भालेराव आणि ते इंदापूर या भागामध्ये राहणारे होते. इंदापूर हे त्या भागातील एक गाव आहे. आता पंडित भालेराव जे आहेत ते बाजार करायला त्या ठिकाणी गेले होते, काही साहित्य खरेदी करायला गेले होते आणि ते साहित्य खरेदी करून घेऊन येत असताना बाजार सांगवीवरून इंदापूरकडे येत असताना म्हणजे त्यांच्याबरोबर त्यांचे दोन साथीदार पण होते आणि त्याच वेळेस हा अपघात झालेला होता. आणि जे लोक नव्या नवरीचं अपहरण करायला आले होते त्यांच्याच गाडीनं यांना जखमी केलेलं होतं. आता तिकडं जखमींवरती उपचार सुरू झालेले होते आणि इकडं पोलिसांनी अपहरणाची चौकशी करायला सुरुवात केली. आता अशी माहिती समोर आली की ती जी नवी नवरी आहे ती अपहरणकर्त्यापैकी एकाला ओळखत होती आणि नंतर मग त्या नवरीनं ओळखलं तर त्या व्यक्तीचं नाव होतं, अपहरण करणाऱ्या एका व्यक्तीचं नाव होतं आकाश मते. त्यानंतर मग पोलिसांनी सगळी सूत्र फिरवली आणि तो जो आकाश आहे त्याची सगळी कुंडली काढली, त्याच्याबद्दलची सविस्तर माहिती घेतली. आकाश जो आहे तो फुलंब्री तालुक्यातील बिल्डा या भागामध्ये राहणारा होता हे समजलं. त्यानंतर त्याचे जे साथीदार होते त्यांचीसुद्धा माहिती मिळाली आणि पुढच्या काही तासातच पोलिसांनी 4 जणांना शोधलं, ताब्यात घेतलं. आता त्याचबरोबर ते अपहरण करण्यासाठी वापरण्यात आलेली पांढऱ्या रंगाची चारचाकीसुद्धा पोलिसांनी ताब्यात घेतली होती. आणि आकाशकडे ज्यावेळेस पोलिसांनी चौकशी केली, कसून चौकशी केली, त्याच्यामधून धक्कादायक खुलासे समोर आलेले होते. आकाश मते हा फुलंब्रीमधला बिल्डा या ठिकाणी राहणारा होता आणि कन्नड तालुक्यातील लिंबाजी चिंचोली या भागामध्ये राहणारी एक तरुणी होती आणि हे दोघं एकमेकांना अनेक वर्षापासून ओळखत होते, यांच्यामध्ये चांगली मैत्री होती आणि अचानकपणे त्या मुलीचं लग्न ठरतं. आता मुलगा चांगला होता, मुलगी चांगली होती, घराणं चांगलं होतं, सगळं चांगलं होतं, त्यामुळे मग त्या मुलीचं लग्न ठरलं आणि मुलीचं लग्न झालं. आता ही गोष्ट म्हणजे मुलीचं लग्न ठरलं ही बाब त्या आकाशला कळली. आता करायचं काय? मग त्यानं एक भयंकर कट रचला. 25 एप्रिल 2025 रोजी त्या मुलीचं लग्न झालं, सगळे आनंदामध्ये होते, सगळं आनंदात पार पडलेलं होतं, लग्नाचे विधी झालेले होते आणि आता त्या मुलीची सासरी जाण्याची तयारी सुरू झाली होती. आणि यावेळी तो जो आकाश आहे त्या आकाशनं त्या नव्या नवरीचं अपहरण करून तिला पळून नेण्याचा प्लॅन केलेला होता आणि त्याच्यासोबत मग त्या आकाशचा भाऊ वगैरे किंवा गावातील इतर मंडळी जे आहेत त्यांना सोबत घेतलं होतं. आता याच्यामध्ये आकाश मते, ज्ञानेश्वर मते, एजाज आयुब शहा हे सगळे बिल्डा या ठिकाणी राहणारे आणि कासिफ आसिफ खान फुलंब्री या ठिकाणी राहणारा, रोहित बाळू भालेराव इंदापूर आणि विनोद कसारे फुलंब्री, अशा पद्धतीनं हे 5-6 जण मिळून त्यांनी MH 28 AZ 6699 ही क्रिएटा कार जी आहे ती घेतली. त्या गाडीमध्ये हे बसले आणि नंतर मग आता इकडं त्या लग्नावरती यांचा सगळ्यांचा वॉच होताच. नवरी आणि वऱ्हाडी निघाल्यावरती त्यांचा पाठलाग यांनी सुरू केला. आता नवरा नवरींची गाडी चाललेली आहे, त्याच्यामागं त्या तो जो ते ही जी अपहरणकर्त्याची गाडी आहे ती गाडी पाठलाग करते आहे. आता हे अपहरणकर्ते संधी शोधत होते. आता याच वेळेस मग नवरीची गाडी बाजार सांगवीच्या दिशेनं जायला लागली होती. साधारण संध्याकाळच्या 5चा सुमार झालेला होता आणि बाजार सांगवी इंदापूर रस्त्यावरती जय भवानी मंगल कार्यालय त्याच्यासमोर त्यांनी ती गाडी जी आहे अपहरणकर्त्यांनी त्यांची गाडी त्या नवरा नवरीच्या गाडीच्या समोर आडवी घातली आणि मोठ्या आवेगामध्ये गाडीतून खाली उतरले आणि त्या नवरीला त्या गाडीतून बाहेर ओढायचा प्रयत्न सुरू केला होता. आणि यावेळेस मग त्या नवरीनं आणि इतरांनी सुद्धा यांना विरोध करायला सुरुवात केली आणि त्याच्यामध्ये आता वऱ्हाडी मंडळी वगैरे वगैरे होते, पाहुणे रावळे होते, मित्रमंडळी होती. मग आता ही मंडळी काही कमी नव्हती, यांनीसुद्धा मग त्या अपहरणकर्त्यांना रोखलं. याच्यामध्ये वाद सुरू झाला आणि मग किडनॅपरनं त्या वऱ्हाडींना शिवीगाळ केली किंवा त्यांच्यामध्ये वाद पार अगदी टोकाला जायला लागला होता. त्यांना जीवे मारण्याची धमकी वगैरे देण्यात आली आणि हा वाद हातघाईला आला होता. मारहाण सुरुवात झाली आणि यावेळेस मग अपहरणकर्त्यांना लक्षात आलं की आपला डाव फसलेला आहे आणि मग त्यांनी त्या गाडीतूनच नवरीला न घेता तिथूनच खाली हात पळ काढलेला आहे. आता हे अपहरणकर्ते जोरानं म्हणजे आता गाडीत बसले आणि गाडी जोरानं निघाली. याच वेळेस काही अंतरावरती या घटनेशी काहीही संबंध नसणारे, काहीही देणं घेणं नसणारे पंडित भालेराव जे आहेत ते बाजार करून घरी जात होते आणि त्यांची दुचाकी रस्त्यावरून जात असताना अपहरणकर्त्यांनी त्यांना आणि त्यांच्या इतर साथीदारांना धडक दिली आणि तिथून मग ते अपहरणकर्ते ती गाडी घेऊन पळून गेले होते. आपण पुढच्या काही तासामध्येच पोलिसांनी त्या संशयितांना ताब्यात घेतलेलं होतं. आता या प्रकरणी खुलताबाद पोलीस ठाण्यामध्ये शुक्रवारी रात्री उशिरा एकूण 6 जणांच्या विरुद्ध गुन्हा दाखल झालेला आहे. त्याच्यापैकी 6 पैकी 4 आरोपींना पोलिसांनी अटक केलेली होती आणि याच्यामध्ये बिल्डा या ठिकाणी असणाऱ्या एका उपसरपंचाचा सुद्धा समावेश होता अशी माहिती मिळते आहे. पण हे प्रकरण फक्त अपहरणाचं प्रकरण होतं, पण ते तिथपर्यंत राहिलेलं नाही, तर एका अपघातानं म्हणजे एका अपघाताचं हे प्रकरण बनलं आणि आता ते केवळ अपघाताचंच राहिलं नाही, तर एक दुर्दैवी घटना समोर आली, जे भालेराव हे जखमी झाले होते. दुर्दैवाने 27 एप्रिल 2025 या दिवशी रविवारी सकाळी त्यांचा दुर्दैवी मृत्यू झाला. ज्यांचा या प्रकरणाशी काही संबंध नव्हता त्यांचा या ठिकाणी निष्पाप जीव इथं गेलेला आहे. आता त्यांच्या पाठी त्यांची आई, वडील, पत्नी, मुली, मुलगा अशा पद्धतीनं यांचा हा परिवार आहे. तर अशा पद्धतीची एक म्हणजे विचित्र घटना समोर आली, अत्यंत दुःखद अशी घटना समोर आली आणि याच्यामध्ये एक अनेक लोकांच्या याच्यामुळे बरबादी झाली होती. आता या घटनेबद्दल तुमचं काय मत आहे किंवा आता जी घटना माझ्यासमोर आली, जी माध्यमातून समोर आली ती मी तुमच्यासमोर मांडली. आता जर समजा तुम्ही त्या भागातील असाल, तुम्हाला जर या घटनेबद्दलची अधिक नवीन वेगळी माहिती असेल तर तीसुद्धा तुम्ही कमेंटमध्ये जरूर कळवा, तुमच्या प्रतिक्रियासुद्धा तुम्ही जरूर कळवा. पुन्हा भेटूया पुढच्या भागामध्ये एका नवीन विषयासह. तोपर्यंत धन्यवाद.